नमस्कार मित्रांनो, तुम्ही कामवाली कामिनी भाग एक मध्ये बघितले की कामिनी चंदूच्या घरी घरकाम करते. चंदूला कामिनी आवडत होती. त्याने कामिनीला तसे सांगितले होते. एक दिवस तर कामिनी आणि चंदू दोघे भान हरपून, पण नंतर कामिनी चंदूला म्हणाली होती की माझ्याविषयी तुम्हाला काहीच माहिती नाही. कामिनीने चंदूला तिची मागची स्टोरी सांगितली. तिचं लग्न झालं होतं, पण तिचा नवरा तिला सोडून गेला, कारण तिला एक मुलगी होती, पण ती तिच्या नवऱ्याची नव्हती. तर आपण कामिनीची मागची स्टोरी बघू भाग दोन मध्ये. कामिनी चंदूला तिची मागची स्टोरी सांगते. कामिनीला आई वडील नव्हते. ती लहानपणापासून तिच्या काकाकडे होती. तिची काकू कामिनीकडून सर्व काम करून घेत असे, घरचे आणि बाहेरचे. कामिनीला तिच्या काका काकूंनी शिकवलेले नव्हते. कामिनीला शेजारच्या मुलावर प्रेम झाले होते, कारण कामिनीला असं कोणीच नव्हतं की जो तिला आपलं समजेल. तिच्या शेजारी राहणारा राजू कामिनीला पसंत करायचा. तो कधी पण कामिनीला मदत करत असे. नंतर कामिनी पण राजूच्या प्रेमात पडली. समोर त्यांचे प्रेम वाढतच गेले. कामिनीने राजूला आता जीवनसाथी मानलं होतं. ती तर राजूच्या प्रेमात काही पण करायला तयार होती. नंतर राजू आणि कामिनीने एकांतात भेटणे सुरू केले. कामिनी आणि राजूमध्ये सर्व काही झाले होते. आता कामिनी राजूविना राहू शकत नव्हती. एक दिवस कामिनी राजूला म्हणाली, राजू आपण आता लग्न करू, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. राजू म्हणाला, करू आपण लग्न, पण थोडं थांब, एवढ्या लवकर नको, मला माझ्या पायावर उभं राहू दे, नंतर करू आपण लग्न. कामिनीला म्हणाली, तू कोणाला भेटायला जाते आम्हाला सर्व माहिती आहे. जर काही झालं तर लोक आम्हाला नाव ठेवतील, त्यामुळे तुझं लग्न करून टाकणार आहे आम्ही लवकरच. कामिनी राजूला म्हणाली, राजू आपण लवकर लग्न करू, नाहीतर माझे काका काकू माझं लग्न करून टाकेल दुसरीकडे. राजू म्हणाला, हे बघ कामिनी, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत. तू तुझ्या काका काकूच्या मर्जीनं लग्न करून टाक, मी नाही करू शकत. राजूचे बोलणं ऐकून कामिनी स्तब्ध झाली. ती म्हणाली, राजू तू हे काय बोलतो, मी जीवापाड प्रेम करते तुझ्यावर, तू असं कसं बोलतो? राजू म्हणाला, मी नाही करत तुझ्यावर प्रेम, तू लग्न करून टाक, मला काही फरक नाही पडत.
कामिनीच्या डोळ्यात आता अश्रू वाहू लागले. तिला आता समजले होते की राजूने फक्त तिचा वापर केला, बाकी काही नाही. राजूचे तिच्यावर प्रेम नव्हते व कामिनी तर राजूसाठी सर्व काही. आणि आता तिला समजले की प्रेम वगैरे काही नसते, लोक फक्त कामापुरतच. नंतर कामिनीने ठरवलं की तिचे काका काकू जिथे बोलेल तिथे लग्न करायचे. राजूने दिलेला धोका कामिनीला एक खूप मोठा धक्का बसला होता. आता तिच्या काका काकूने तिचे लग्न करून दिले. कामिनीसाठी जो नवरा बघितला होता तो खूप वयस्कर होता. तिने जेव्हा तिचा नवरा बघितला ती तर तिच्या काका काकूने कामिनीचे लग्न एका वयस्कर माणसासोबत करून दिले होते. कामिनीच्या लग्नाला एक महिना पण झाला नव्हता आणि कामिनीला जेव्हा समजले की ती आई होणार आहे, हे ऐकून तिचा नवरा पण हैराण झाला. तो कामिनीला म्हणाला, आता मला समजलं की मी एवढा वयस्कर असून पण मला एवढी चांगली मुलगी का दिली. तू जे काही केलं ते लपवण्यासाठी माझ्याशी लग्न करून दिलं. कामिनीचा नवरा कामिनीला तिच्या काका काकूकडे सोडून आला आणि म्हणाला, मला कोणतंच नातं ठेवायचं नाही तुमच्या सोबत आणि कामिनी सोबत पण, कारण तुम्ही मला फसवलं आहे. नंतर कामिनी एका मुलीची आई झाली. तिचा नवरा तिला आणि तिच्या मुलीला स्वीकारले नाही. नंतर कामिनी एकटीच राहू लागली. ती आता दुसऱ्याच्या घरी जाऊन घरकाम करत असे. तिने ते गाव सोडले आणि एका शहरामध्ये राहायला आली. कामिनीने तिची मागची स्टोरी चंदूला सांगितली. हे ऐकून चंदू म्हणाला, तू राजूवर प्रेम केलं होतं, पण तो तुला सोडून गेला. नंतर तो तुला भेटला नाही का परत? कामिनी म्हणाली, भेटला होता आणि मी त्याला सांगितले पण की मी आई होणार आहे, ते सर्व काही आपल्या प्रेमामुळेच, पण त्याने मला साफ नकार दिला. पण मी आता माझ्या मुलीला आता परत दुसरी कामिनी होऊ देणार नाही. मी तिला खूप मोठं बनवेल. चंदूने कामिनीला एक नोकरी शोधून दिली आणि नंतर कामिनी घरकाम करत असे. ती एक चांगली नोकरी करू लागली. आता ती आणि तिची मुलगी खूप चांगले राहत होते. थोड्या दिवसांनी परत एकदा राजू आणि कामिनीची भेट झाली. राजूने कामिनीला बघितले आणि तो कामिनीची माफी मागू लागला. तो म्हणाला, कामिनी मला माफ कर, तू माझ्यावर जीवापाड प्रेम केलं आणि मी. नंतर कामिनी नंतर कामिनीला समजले की चंदूने राजूला शोधले आणि त्याला सर्व काही सांगितले. नंतर राजूने कामिनीला आणि त्याच्या मुलीला स्वीकारले. कामिनीसाठी चंदूने जे काही केले होते, कामिनीने चंदूचे खूप आभार मानले, कारण कामिनीला आता तिच्या मुलीला वडील आणि तिचं प्रेम भेटलं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.